नुपूर योगा ग्रुपचा सन दोन हजार पंचवीसचा श्रावण सोहळा अतिशय आनंदात पार पडला. या कार्यक्रमात सर्व सखींनी अतिशय उत्साहपूर्ण उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. विविध प्रकारचे ग्रुप डान्स, सोलो डान्स आणि उखाणा स्पर्धा पार पडल्या. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे श्रावण क्वीन स्पर्धा होती आणि यात अटीतटीचा सामना झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वगुण क्लासच्या संचालिका विद्या तराळ, नुपूर योगा क्लासच्या संचालिका भारती भोकरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर ज्योती सोनवणे, विद्या बच्छाव यांनी परीक्षकाची भूमिका बजावली. या कार्यक्रमाचे आयोजन मनीषा मोरे, संगीता मेहता, नलिनी कापुरे यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर ज्योती सोनवणे यांनी कार्यक्रमात शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टर ज्योती सोनवणे. आजच्या ह्या नुपूर योगा अ, स्पर्धेचं योगाचे जे स्पर्धा घेतलेल्या आहेत श्रा श्रावण क्वीनसाठी, तर सर्व सख्या जमलेल्या आहेत आणि खूप सुंदर त्यांनी अ, सगळ्यांनी अ, म्हणजे सादर केलेलं आहे आणि सुंदर सुंदर नटून आलेले आहेत सर्व सख्या. आजचा आज मैत्री दिनाचा पण दिवस आहे आणि त्यांनी खूप सुंदर सादर केलेले आहे. त्यात डान्स घेतले, ग्रुप डान्स, नंतर पर्सनल डान्स, अ, असे सगळे उखाणे असे प्रोग्राम त्यांनी सादर केलेले आहेत. आणि त्यासाठी अ, योगा टीचर भारती मॅम आणि अ, सगुण क्लासच्या टीचर अ, विद्या तराळ मॅम आणि त्यांच्या सर्व मैत्रिणी यांनी सर्वांनी मिळून हा सुंदर प्रोग्राम सादर केलेला आहे. त्या त्यामुळे मी त्यांना परत शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
स्वगुण क्लासच्या संचालिका विद्या तराळ यांनी कार्यक्रमाची माहिती देत मनोगत व्यक्त केले.
योगा ग्रुपचा हा श्रावण क्वीन सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्यात वेगवेगळ्या स्पर्धा पण आयोजित केल्या आणि सगळ्या सखी अगदी नटून थटून घरच्या सगळ्या चिंता विसरून या ठिकाणी जमा झाल्या. सगळ्यांनी फुल धमाल केली आणि अशाच कार्यक्रमाचा आम्हाला स्टेज दरवर्षी मॅडम उपलब्ध करून द्यावं हे ईश्वरचरणी प्रार्थना आणि सगळ्यांना नुपूर योगातून आरोग्य आणि सगळ्यांना समृद्धी मिळो ही सदिच्छा. धन्यवाद.
नुपूर योगा क्लासच्या संचालिका भारती भोकरे यांनी मनोगत व्यक्त केले.
यो नुपूर योगा क्लासच्या संचालिका मी भारती भोकरे. खुटवडनगरला नुपूर योगा म्हणून आपला क्लास आहे. आज श्रावण सोहळ्याचा प्रोग्राम होता आपला योगा नुपूर योगा ग्रुपचा. तर या सर्व नु नुपूर योगा ग्रुपचे सर्व मेंबर्स आज इथे छान प्रोग्राम सादरीकरण केलं त्यांनी आणि उत्साहाने हा प्रोग्राम खूप उत्साहाने साजरा झाला. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि असेच नुपूर योगाचे कार्यक्रम होत असतात. स आपली भारतीय संस्कृती, त्यात अनेक सणवार येतात, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. हाच नुपूर योगा क्लासचा उद्देश असल्यामुळे क्लासला अनुसरून आपण असे हे प्रोग्राम घेत असतो. आणि या महिला सगळ्या म्हणजे आनंदाने त्यात सहभागी होतात आणि त्यामुळे हा कार्यक्रम उत्साहाने साजरा करता येतो. आणि असे अनेक प्रोग्राम आपले झालेले आहेत. आणि आजचा हा जो प्रोग्राम आहे तर त्यासाठी जे संयोजक आहे त्यांनी पण खूप आपल्या कार्यक्रमासाठी जे सगळ्यांनी भाग घेऊन आणि कार्यक्रम म्हटला कुठलाही तर त्यात एका ग्रुपशिवाय किंवा असा एकट्याचा कार्यक्रम होत नाही, त्यासाठी ग्रुपची आपल्याला गरज असते. मग ते ग्रुप आपला असल्यामुळे आपण असे हे कार्यक्रम घेत असतो.
उखाणा स्पर्धेत प्रथम क्रमांक गायत्री पगार, द्वितीय क्रमांक माया पगारे, तृतीय क्रमांक कविता कोठावदे यांनी मिळवले. श्रावण क्वीन स्पर्धेत तृतीय क्रमांक कविता परदेशी, द्वितीय माया पगारे यांनी मिळवला, तर श्रावण क्वीन होण्याचा मान शीतल सूर्यवंशी यांनी पटकावला. सहभागी महिलांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत मनोगत व्यक्त केले.
जन्म देते आई बाबांसाठी, शेतकरी कष्ट करतो आपल्या पोटासाठी, सीमेचे रक्षण करतो फौजी आपल्या देशासाठी. आई बापाचा जन्म कुणासाठी? एक कन्या आली त्यांच्या पोटी, एक कन्या आली त्यांच्या पोटी, स्मित हास्य आले आई बापांच्या ओठी. लहानाचे मोठे केले कुणासाठी? शाळा शिकवली जुळले संबंध, शाळा शिकवली जुळले संबंध, सासरघरात जुळणार आता ऋणानुबंध. थोडे नाते संबंध थोडी ओळख. आज आहे हळदीचा दिवस, आज आहे हळदीचा दिवस, तयारी केली खूप घाई घाईने, हळद लावली माझ्या आईने. आई बापाने माझे सर्व हट्ट पुरवले, मला हळद लावताना माझ्या बापाचे डोळे अश्रूंनी भरले.
रावांची सून, किरण रावांची मालकीण, किरण रावांची मालकी, नुपूर योगा ग्रुपची मैत्रीण, नुपूर योगा ग्रुपची मी मैत्रीण. कार्यक्षेत्र माझं सनशाईन, कार्यक्षेत्र माझं सनशाईन आणि आज मी झाले किरण रावांची श्रावण क्वीन.
आज मनी हर्ष दाटला खास, भारतीताईंनी घातला श्रावण सोहळ्याचा घाट, सर्व सखींच्या मनी आनंद दाट. नाच गाणी श्रावण राणी स्पर्धा उखाण्यांची, विद्याताईंनी तालीम घेतली नाच गाण्याची. सर्व सखी झाल्यात गोळा सांभाळून आपुल्या वेळा. नुपूर योगा ग्रुपच्या कार्यक्रमासाठी विश्रांती घेतली पावसाने, सुनील पंतांच्या राज्यात मला काय येऊ नये, मला काय येऊ नये.
श्रावण सोहळा आज, नुपूर योगा क्लासचा श्रावण सोहळा आज, माझ्या आनंदाला आली बाई भरती, माझ्या आनंदाला आली बाई भरती. अमितराव शंभो आणि मीच त्यांची पार्वती.
मन
मन माती खणखण भीती चितरले खांब, सासूबाईंच्या जन्मी जलमले राम, राम निघाले वनवासात, सीता म्हणते मी येते, दामोदरांचं नाव तुमच्या अग्रस्तव घेते.
दरवळतो आकाशात, श्रावणात आकाशात सांडतो.
पिवळी साडी आणि हिरवे काठ, हातात चुडा आणि कान, सॉरी सॉरी हिरवी पिवळी साडी, हिरवे काठ, हातात चुडा आणि घातलाय साज, धनंजय रावांची उष्टी हळद लागली, तो क्षण जगते मी आज खास.
त्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. आणि नक्कीच माईक मिळालाय, त्यामुळे शिक्षकी वृत्तीमुळे सोडणार नाही तो पटकन. आणि म्हणून मॅडम तुमचे खूप खूप आभार की तुम्ही हा एवढा सुंदर प्रोग्राम इथे केला आणि आमच्यासारख्या सगळ्या आमच्या भगिनींना इथे मन सुरुवातीला सांगेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन कुळांमध्ये हे झालेले, भोसले आणि जाधव. आणि मला एक अभिमान आहे की मी त्यातलीच आहे. आणि माझा उखाणा मी सुरू करते.
म्हणजे मी आई, सगळ्यांची आई आहे. एवढ्या मोठ्या मला मुली आहेत. खरंच खूप आनंद होतो. माझं वय विसरून मी सर्व करते आणि त्या मुली मला सगळ्यांमध्ये सामावून घेतात, हे खूप छान आहे. म्हणजे अरे मला काही वेळेस नाचता पण नाही आलं तरी काही सुद्धा म्हणत नाहीत. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींचे, मुलींचे आभारी आहे. Thank you very much ma'am. खूप छान कार्यक्रम झाला.
खूप छान शो आहे आणि सगळ्या खूप एन्जॉय करत आहेत माझ्या मैत्रिणी. त्याबद्दल धन्यवाद आणि हॅपी फ्रेंडशिप डे.
तर श्रावण सोहळ्याचा कार्यक्रम सर्व सखींनी इतका अप्रतिम केला आणि खूपच सुंदर, खूप छान दिसत आहे, सगळ्या आनंदी दिसत आहे आणि एकत्र आल्यामुळे सगळ्यांचे विचार, कला सगळ्या पण बघायला मिळाल्या आणि अप्रतिम आहे हा कार्यक्रम, एकदम अप्रतिम. आणि मॅडमला सगळ्या ध म्हणजे मॅडमचं धन्यवाद मानते का मॅडममुळे आज सगळे एकत्र आले, त्यामुळे सगळ्यांचं thank you, thank you.
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात श्रावण सोहळा पार पडला. एन सी एन न्यूजसाठी देवीदास पाटील, नाशिक.